राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेरणेतून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाची मोहीम हाती घेण्यात आल्यानुसार सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या सूचनेतून राज्यातील 0 ते 18 वर्ष वयोगटातील बालकांसह किशोरवयीन मुलामुलींच्या सर्वांगीण आरोग्य तपासणीसाठी सार्वजनिक आरोग्य विभाग, एकात्मिक बाल विकास विभाग, शिक्षण विभाग, आदिवासी विभाग आणि नगर विकास विभागाच्या समन्वयाने ही मोहीम राबवण्यात येत असून सांगली जिल्ह्यातील शिवसेनेच्या उपमुख्यमंत्री सहाय्यता निधी, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष यांच्या सहाय्याने जिल्ह्यातील 29 बालकांवर ठाण्यामधील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये हृदय शस्त्रक्रिया करण्यासाठी दाखल करण्यात आलं असून या सर्व बालरुग्णांची सांगली जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भेट घेऊन या बालरुग्णांची आणि त्यांच्या नातेवाईकांची विचारपूस करून त्यांना भावनिक आधार दिला. यावेळी त्यांनी हॉस्पिटलसह ऑपरेशन थिएटरची पाहणी करत डॉक्टरांशी संवाद साधला. सिद्धिविनायक हॉस्पिटलचे CEO doctor Amol Gite, doctor Bhushan Chavan, doctor Sarang Gaikwad, hospital manager Vikram Kolekar हे उपस्थित होते. दरम्यान 29 बालरुग्णांसह त्यांचे नातेवाईक अशा 47 जणांना मोफत प्रवास, निवास व भोजन इत्यादींची सोय करण्यात आली. प्रत्येकी 4 लाख रुपयांच्या खर्चाप्रमाणे एकूण 29 जणांच्या शस्त्रक्रियेसाठी 1 कोटी 20 लाख रुपये इतका खर्च येणार असून तो सारा खर्च राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, महात्मा फुले जन आरोग्य योजना, दानशूर व्यक्ती, धर्मादाय संस्था यांच्या माध्यमातून केला जाणार असल्याचं शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी सांगितलं. सांगली ते ठाण्यापर्यंतच्या बालरुग्णांच्या प्रवासासाठी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उच्च दर्जाच्या बसची मोफत व्यवस्था करून दिली. त्याबद्दल महेंद्र चंडाळे यांनी परिवहन मंत्र्यांची त्यांच्या ठाण्यामधील कार्यालयात भेट घेऊन आभार मानले. यावेळी सांगली जिल्हा वैद्यकीय मदत कक्षाचे माजी प्रमुख मोहसिन मुल्ला व सांगली जिल्हा सोशल मीडिया प्रमुख स्वप्नील मस्कर आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
महाराष्ट्रातल्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कल्पनेतून राष्ट्रीय बाल आरोग्य या कार्यक्रमाअंतर्गत सांगली जिल्ह्यातून 26 मुलं त्यांच्या हृदय शस्त्रक्रियेसाठी ठाणे येथील सिद्धिविनायक हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले. त्याचा कार्यक्रम या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी, आरोग्य अधिकारी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये चांगल्या उत्तमरित्या पार पडलं. त्या मुलांना व त्यांच्या नातेवाईकांना या सांगलीहून मुंबईपर्यंत जाण्यासाठी ज्या गाडीची व्यवस्था आमचे सन्माननीय परिवहन मंत्री माननीय प्रतापजी सरनाईक साहेब यांनी केली होती. मी त्या ठिकाणी ठाण्याला जाऊन हॉस्पिटलला त्या सर्व मुलांना भेट दिली व त्यांच्या ऑपरेशनसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या.
उत्तम आरोग्य त्यांना लाभावं म्हणून. आणि त्यानंतर मी मंत्री महोदय यांच्याकडे गेलो व त्यांनी या सांगलीतल्या ह्या गोरगरीब मुलांसाठी जी उत्तमरित्या उत्तम दर्जाची जी व्यवस्था गाडीची करून दिली त्यासाठी त्यांचे आभार व्यक्त केले. खऱ्या अर्थानं एवढं चांगलं उपक्रम या ठिकाणी राबवत असताना मी सन्माननीय आमच्या पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना आरोग्य सेवा सम्राट या नावाने कायम संबोधित करतो, कारण आरोग्य क्षेत्रामध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीचं काम करणारं एक नेतृत्व ज्यांच्या सानिध्यात आम्हाला काम करायची संधी मिळाली, खऱ्या अर्थानं अशाच पद्धतीने हे काम चालू राहू एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.